नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जसं की विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील काही दिवसापासून समाज कल्याणच्या आपण संभाव्य परीक्षा तारखा सांगत होतो, जसं की मार्च महिना. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या अनुषंगानेच आता प्रसिद्धीपत्रकामध्ये देखील वेळापत्रक जे आलेलं आहे समाज कल्याण विभागामार्फत, ते देखील आता मार्च महिन्यापासून तुम्हाला सुरू होणार आहे, जे की आपण पुढे संपूर्ण काही सविस्तर डिस्कस करणार आहोत. तर जे कोणी विद्यार्थी मित्र आपले जे की परीक्षा खूप लांबणीवर आहे म्हणून अभ्यास थांबवला होता, त्यांनी जे आहे आता अभ्यासाला सुरुवात करा. त्यांनी आपले सर्व प्रिव्हियस व्हिडिओ पाहून घ्या, जी आपली समाज कल्याणची प्लेलिस्ट आहे ती संपूर्ण पाहून घ्या, किंवा जे आपले संभाव्य टेस्ट सिरीज आणि नोट्स जे की आपल्या व्हॉट्सअप सेलरकडे उपलब्ध आहे, ज्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यांच्याकडून तुम्ही लवकरात लवकर मागून घ्या, कारण का वेळ जी आहे आता जवळ आलेली आहे तुमची परीक्षेची. नेमकं पाहू या प्रसिद्धीपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे. तर समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग 3 संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व लघु टंकलेखक या संवर्गाकरिता खालील तक्त्यात नमूद केलेली रिक्त पदे सरळसेवेने भरण्याकरिता सदर आवश्यक असलेली अर्हता जे काही ऑनलाईन अर्ज त्यांनी मागितलेले होते. तर त्या अनुषंगानेच आता परीक्षेचं जे काही वेळापत्रक आहे जे की देण्यात येत आहे असं सांगितलेलं आहे त्यांनी. आणि परीक्षा जी आहे तुमची येत्या 4 मार्चपासून सुरू होत आहे, तर शेवटचा पेपर हा 19 मार्चपर्यंत असणारा आहे. तर आता पाहूया सविस्तर वेळापत्रक. यामध्ये पहिल्या दिवशी जे की 4 मार्चला जो आहे गृहपाल अधीक्षक महिलाचा पेपर असणार आहे, जो की मॉर्निंग शिफ्टमध्ये, आणि 3 शिफ्ट असणार आहेत, त्यामध्ये फर्स्ट, सेकंड आणि थर्ड या प्रकारे, म्हणजे मॉर्निंग, आफ्टरनून आणि इव्हिनिंगचे आहे थोडक्यामध्ये तुम्हाला शिफ्ट त्या ठिकाणी पाहायला मिळणारे असतील. आणि जे ॲडमिट कार्डबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर ॲडमिट कार्ड याचे फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजेच की 25 फेब्रुवारीपासून याचे तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करायला मिळणारे असतील. तर त्यानंतर जे आहे पहिला पेपर जो की गृहपालचा असणार आहे, त्यानंतरचा दुसरा पेपर जो आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकचा असणार आहे, त्यानंतर परत गृहपाल अधीक्षक जे सर्वसाधारण आहे त्याचा पेपर असणार आहे, त्यानंतरचं जे पद आहे जे की समाज कल्याण निरीक्षकासाठी पेपर असणार आहे, त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखकसाठी असणार आहे, त्यानंतर लघु टंकलेखकचा पेपर असणार आहे, त्यानंतर जे आहे जे की समाज कल्याण निरीक्षकसाठी हा फायनल शेवटचा पेपर असणारा आहे. थोडक्यामध्ये जे आहे जे की ही परीक्षा एकूण तब्बल 10 दिवस चालणारी आहे, ज्यामध्ये पहिला पेपर हा गृहपाल अधीक्षक महिलापासून सुरू होत आहे. 4 मार्चपासून तुमची परीक्षा आहे, तर 4 मार्च ते टोटली 19 मार्चपर्यंत ही पेपर तुमचे चालणारे आहे, जे की आता सविस्तर वेळापत्रक आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास थांबवला असाल तर तुम्ही आपले सर्व व्हिडिओज पाहून घ्या आणि आपण उद्यापासून जेवढे शक्य होतील आपण जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपण व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्ही या परीक्षेमध्ये सर्वाधिक चांगले गुण मिळवून तुम्ही पास होऊ शकाल. किंवा ज्यांना जे आहे आपले सर्व काही A to Z TCS pattern आधारित टेस्ट किंवा नोट्स हवे असतील त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक देण्यात आलेली आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.